नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी आलो आमच्या तुकाई मातेच्या मंदिरामध्ये तुकाई मातेची पूजा करण्यासाठी. तर आज देवीच्या चरणी मी हीच प्रार्थना केली की आज तरी आम्हाला आमच्या माळावरच्या क्रिकेट ग्राउंडवर क्रिकेट खेळायला भेटू दे, कारण गेल्या रविवारी खूप जास्त पाऊस होता, त्यामुळे आम्हाला क्रिकेट खेळायला भेटले नव्हते. त्यामुळे आज आम्हाला क्रिकेट खेळणे खूप जास्त गरजेचे होते. देवीची पूजा केल्यानंतर मी जेव्हा आमच्या म्हशींना माळावरती न्यायला आलो तेव्हा आमची मोठी म्हैस आम्हाला मिळत नव्हती. तिला शोधता शोधता पहा ही म्हैस आम्हाला कुठे मिळाली. ही म्हैस तर आमच्या आबांच्या उकिरड्यामध्ये साचलेल्या या घाण पाण्याच्या तलावामध्ये पोहत होती. पहा, या उकिरड्यामधील या चिखलामध्ये तिने पोहल्यामुळे तिचे संपूर्ण अंगसुद्धा खराब झाले होते. आता मला हिला आमच्या ओढ्यावर न्यावे लागेल आणि तेथील पाण्याने हिला संपूर्णपणे घासून घासून धुवावे लागेल. जर या म्हशीला आपल्या माणसांची भाषा आली असती तर मी तिला नक्कीच विचारले असते की तू या रेंद्यामध्ये काय करत आहे, तेव्हा तिने मला मात्र हेच उत्तर दिले असते.
अच्छा लगता है मुझे, बहुत मजा आता है.
जर तुम्ही माझे संपूर्ण व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला ही कोंबडी कोणती आहे आणि हिनी हिची पिल्ले कुठून आणली होती आणि कशी आणली होती हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितले होते. त्यावेळी या कोंबडीसोबत संपूर्ण 9 पिल्ले होती, परंतु तुम्हाला हे सांगता मला खूप वाईट वाटत आहे की त्या 9 पिल्लांपैकी आता फक्त 2च पिल्लं जिवंत आहेत.
A few moments later.
यानंतर 4 वाजता आलो मी आमच्या माळावरती क्रिकेट खेळायला. आज इतक्या दिवसानंतर इतके सुंदर ऊन पडले होते, त्यामुळे आज आम्हाला माळावरती क्रिकेट खेळायला भेटले. तर तुम्हाला तर माहीतच आहे की गेल्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण क्रिकेट खेळत होतो तेव्हा आपल्याकडून आपला क्रिकेटचा बॉल फुटला होता आणि हे जेव्हा आमच्या वर्गातील आमचे मित्र पवन भैया माळी याला समजले तेव्हा त्याने आपल्यासाठी पहा हा टेनिसचा बॉल गिफ्ट केला. त्याला माझ्या संपूर्ण टीमकडून खूप खूप आभार. पण काय करायचं, आज नशीबसुद्धा आपल्यासोबत नव्हतं. आपल्याला गिफ्ट केलेला इतका चांगला बॉल आमच्याकडून हरवला. या झाडाझुडपामध्ये तो हरवलाय पहा. इतकी जास्त मुलं त्याला शोधत आहे तरीसुद्धा हा बॉल आम्हाला मिळतच नव्हता. आणि अशातच शिवतेज आणि भैयासुद्धा या दगडावरून आम्हाला इतक्या लांबचा बॉल शोधायला मदत करत होते. हा बॉल या मोठ्या दगडापासून खूप जोरात गतीने खाली आला होता आणि हा खाली सरपटत येत या दगडावरून वर उडला आणि येथील गवतामध्ये कुठेतरी हरवून गेला. यानंतर मी शिवतेसोबत आलो आमच्या माळावरील बांधलेल्या या म्हशींना पुन्हा एकदा खाली घ्यायला. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले SK12 VLOGS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.